मी आहे समरजीत आणि आम्ही भरलेला आहे किराणा महिन्याचा. तर सुरू करूया. हे आहे उडीद डाळ, हे आहे मूग डाळ, हे आहे माझं मोनाकोचं बिस्किट, हे आहे पतंजलीचं दूध बिस्किट, हे आहेत मुरमुरे, हे आहे मम्मीचं हेड अँड शोल्डर शॅम्पू, हे आहे परफ्यूम बेल बेलविटाचा, हे आहे इलायचीचं पॅकेट, हे आहे माझी मॅगी, हे टाईड साबण, हे शेवाय आहे, हा आहे रवा, ही आहे खडी साखर, ही आहे माझी कोलगेटची टूथपेस्ट, ही आहे चिक्की, ही आहे एव्हरेस्टची बिर्याणी मसाला. हे पोह्याचं पॅकेट आहे एक किलो. हे आहे ॲलोवेरा जेल पतंजलीचं. हे आहे जिरे. हे आहे सुहानाचं मटन ग्रेव्ही मिक्स. हे गुड नाईट गोल्ड फ्लॅश ची मशीन आणि दोन लिक्विड. हे आहे सर्फ एक्सेल इझी वॉश. हे आहे माझं साबण. हे आहे माझे चोको फ्लेक्स. हे आहे शेंगदाणे. हे आहे साबुदाण्याचं पॅकेट एक किलो. हे आहे फेनॉक्सचं फिनेल. हे आहे टॉयलेट क्लीनर फोर्स टेन. आणि हे आहे दुसऱ्या मॅगीचे पॅकेट, भरपूर घेतलेले. ओके.
हे चिक्की बी भरपूर घेतले. टाईडचे साबण बी घेतले. आणि हे आहे माझे किंडर जॉयचं खेळणं. हे आहे स्टारलाइटचं मम्मीने साबण घेतलेला, तर ट्रायलसाठी हाच घ्यायचा का टाईडच. हे आहे आणि टाईडचे. हे आहे संतूरचे साबण. हा आहे रवाचा दुसरा पॅकेट. हा ही आहे चिक्की आणि टाईडचं साबण. हा सुहानाचं मटन ग्रेव्ही दुसरा पॅकेट. हे ginger garlic paste Smith and जोन्सचे. हे आहे कापूर. हे आहे भांड्याचं साबण सुपर डिशवॉश पतंजलीचं. हे आहे धूप सायकलचं. हे आहे मराठीतून सांगू का इंग्लिश? हे आहे रॉक साल्ट. हे आहे दुसरं सुपर वॉशचं साबण. हे आहे मम्मीचं चहा पावडर परिवार. ही आहे माझी फ्रुटी, थंड थंड फ्रीजमध्ये ठेवून पिते मी. हे आहे मंगलदीपचं अगरबत्ती आणि हे आहे दिवा लावायचं तेल. हे आहे फॉर्च्यूनचं सनफ्लावर ऑइल ऑइल. हे आहे हिमालयाचं नीम फेस वॉश. आणि सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.